नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर हजार सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी फक्त तुझाच.
भाग पाच. मागील भागात आपण पाहिले, विराज हा पाण्याचा घोट घेत सेजल ही त्याच्या अशा व्यक्तिमत्वाने खूपच प्रभावित झाली होती. विराज हा तिला म्हणतो, तुम्हाला जेवण आवडले तर हेच जेवण माझे फेवरेट झाले, असे बोलून तो सेजलला म्हणतो, अजून देखील काही ऑर्डर करायचे असेल तर करा. त्यावर सेजल ही आपली मान नाही म्हणून हलवते आणि विराजला तिखट लागल्यामुळे तो पाण्याचे घोट घेत असतो. तेवढ्यातच सेजल ही म्हणते की आता आपण दोघेही साखरपुड्यानंतरच भेटूया. तिचं असं बोलणं ऐकताच विराज हा आश्चर्यचकित होतो आणि त्याला खूपच खुशी होते. ते दोघेही स्माईल करत एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते. आता पुढे सेजल ही विराजसोबत डिनर करून घरी परतते. खरं तर विराजनेच तिला आपल्या गाडीने घरी ड्रॉप केलं होतं. सेजल ही सरळ आपल्या रूममध्ये जाते आणि आपल्या रूमच्या बाल्कनीमधून विराजला घरी जाताना पाहते आणि सरळ फ्रेश व्हायला जाते. जेव्हा सेजल ही फ्रेश होऊन आपल्या रूमच्या बाहेर आरशाजवळ येते तेव्हा ती आरशात पाहून लाजत असते. तिला खूपच आनंद झाला होता विराजसोबत टाइम स्पेंड करून. मध्यरात्रीची वेळ. विराज हा आपल्या रूममध्ये सोफ्यावर अंग टाकून पसरलेला असतो. तो गालातल्या गालातच हसत होता आणि ते सर्व क्षण जे त्यांनी सेजलसोबत घालवले त्याचाच विचार करून लाजत होता. तेवढ्यातच त्याच्या रूममध्ये त्याची आई सुजाता येते. सुजाता आतमध्ये येताच त्यांचे लक्ष हे सोफ्यावर असलेल्या विराजकडे जाते. ते पाहताच विराज हा आपल्या विचारांमध्ये मग्न आहे आणि गालातल्या गालात हसत आहे हे पाहून त्या देखील स्माईल करतात आणि त्याच्याकडे जाऊन बसतात आणि म्हणतात, अरे विराज साहेब, काय चालू आहे असे गालातल्या गालात हसत आहे? तुझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद मला सर्व काही सांगून जात आहे, पण तरी देखील मला तुझ्या तोंडाने ऐकायचं आहे की काय झाले मग आज स्पेशल. मलाही देखील संपूर्ण गोष्ट ऐकायची आहे तुमच्या दोघांच्या भेटीची. त्यावर विराज हा लाजतो आणि म्हणतो, खूपच सुंदर. तिने आज साखरपुड्याबद्दल सांगितलं. हे ऐकून सुजाता खूपच आश्चर्यचकित होतात आणि म्हणतात, काय म्हटला, तिने स्वतः साखरपुड्याबद्दल सांगितलं? त्यावर विराज देखील आनंदाने हसत म्हणतो, हो आई, तिने स्वतः साखरपुड्याबद्दल सांगितलं. त्यावर सुजाता म्हणतात, अरे मग चांगल्या गोष्टींमध्ये वेळ कशाला लावायचा, मी उद्या जाते त्यांच्या घरी आणि साखरपुड्याची तारीख फायनल करून येते, कारण की माझ्या मुलाच्या चेहऱ्यावरचा हसू हा कायम असावा. तेवढ्यातच विराजच्या चेहऱ्यावरचा हसू हा नाहीसा होतो आणि तो सुजाताला म्हणतो, पण आई, आपण हे सर्व ठीक तर करत आहे ना? कारण की तुलाही माहीत आहे माझं भारतामध्ये सेटल होणं हे काही शक्य नाही, कारण की माझा पूर्ण बिझनेस अमेरिकेतच सेटल आहे.
त्यावर सुजाताही त्याला म्हणते, नाही बाळा, आपण काहीच चुकीचे करत नाही. ती सेजल लहान मुलीसारखी करत आहे. ही काय गोष्ट झाली की तिला लग्नानंतर देखील आपल्या कुटुंबासोबतच राहायचं आहे. अरे लग्न झाल्यावर मुली किती लांब जातात. आणि सेजलीच्या बालिश हट्टाला दीपाली आणि विनम्र हे देखील साथ देत आहे. पण तू काळजी करू नको, काय नाही होत जर आपण त्यांना थोडेसे खोटे बोलले तर. यावरून आपल्याला समजते की सुजाता आणि विराजने सेजल आणि तिच्या कुटुंबाला खोटे बोलले आहे की सेजल ही लग्नानंतर भारतामध्येच राहील आणि विराज स्वतः भारतात सेटल होईल. विराज सुजाताला म्हणतो, पण आई, लग्नानंतर जर सेजल ही भारतामध्ये राहण्याचा हट्ट तर करेलच, त्याचं काय? या गोष्टीवर तिचं आणि माझं भांडण झालं तर तेव्हा मी काय करू? त्यावर सुजाता म्हणते, हे बघ विराज, आपल्या मराठी मुली ह्या लग्नानंतर जे नवरा म्हणेल तेच करतात. तू फक्त सेजलला आपल्या लग्नाच्या बंधनात बांध, मग बघ तू जसा म्हणशील तसं ती वागेल. अमेरिका तर काय, तू चंद्रावर जरी म्हटला की राहायला जाऊया तर ती डोळे बंद करून तुझ्यासोबत यायला तयार होईल. त्यावर विराज म्हणतो, पण आई, तिच्या आई वडील तरी यावर काही पाऊल उचलले तर? सुजाता म्हणते, विराज बाळा, तू खूपच जास्त ओव्हरथिंक करतोय. लग्नानंतर तर उलट जास्त तिच्या आई वडील सहमत असेल. तू बघ, ते स्वतः सेजलला मनवतील तुझ्यासाठी. एवढी मोठी प्रॉब्लेम नाही ज्याच्याने तू एवढा परेशान होत आहे. एकदा साखरपुडा होऊ दे, मग तुला माहीत पडेल की जावई बापूच्या शब्दांना किती मान असतो. त्यावर विराज हा खूपच उत्साहाने म्हणतो, आई एक काम करूया, साखरपुडा राहू दे, डायरेक्ट लग्न करूया. यावर सुजाताही हसायला लागते आणि म्हणते, काय म्हटला, साखरपुडा राहू द्यायचा? बावळट झालायस का तू? त्यावर विराज म्हणतो, हे बघ आई, मला एखादी गोष्ट जर आवडली तर ती मला त्वरित पाहिजे असते आणि मला तोपर्यंत चैन देखील नाही पडत. त्यावर सुजाता या त्याच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतात, बाळा तू जास्त परेशान नको हो, चल पटकन झोप. असे बोलून त्या विराजला झोपी घालतात. दुसऱ्या दिवशी सकाळी विनम्र यांच्या घरी. विनम्र हे आपल्या घराजवळ असलेल्या प्रॉपर्टीची पडताळणी करून घरी परततात. घरी परतल्यावर दीपालीही त्यांना चहा देते आणि ते दोघेही गप्पा मारत बसतात. दीपाली ही विनम्र यांना म्हणते, अहो सुजाता आणि विराज हे दोघे जेवणासाठी आज रात्री घरी घरी येणार आहे. त्यावर विनम्र हे म्हणतात, वाटतं त्या दोघांना सेजलला घरी नेण्याची खूपच घाई आहे, पण असो, खूपच चांगली गोष्ट आहे, पण सोबतच दुःखाची देखील. त्यावर दीपाली म्हणते, मला वाटतं ते साखरपुड्याबद्दलच बोलायला येत असतील. त्यावर विनम्र हे देखील म्हणतात, हो अगदी बरोबर, जास्तीत जास्त हे साखरपुड्यातच बोलायला येणार, काय हरकत नाही, करूया आपण खूपच जल्लोष आणि धूमधडाक्याने साखरपुडा. असा साखरपुडा करूया की संपूर्ण जग बघेल. दीपाली म्हणते, देव पावला, मी खूपच खुश आहे की सेजल तयार झाली आहे लग्नासाठी. खरंच विनम्र, मला तर हा रिश्ता खूपच आवडला, कसलीही कमी दिसत नाही यामध्ये. ओळखीचे लोक आहेत, खानदानी खुशाल आणि सर्वात चांगले म्हणजे दुसऱ्यांची कदर करणारे. विराज किती चांगला आहे ना की तो सेजलसाठी अमेरिका सोडून भारतामध्ये सेटल होतोय. दीपाली हे आपले हात जोडून देवाला म्हणतात, खरंच देवा, तुझी ही कृपा आमच्यावर राहू दे. विनम्र आणि दीपाली या दोघांना भनकही नव्हती की सुजाताने त्यांच्याशी खोटं बोललं की विराज हा अमेरिका सोडून भारतामध्ये सेटल होत आहे आणि हे दोघेही आपल्याच भ्रमामध्ये खुश होते. तर सेजल आणि शरद हे दोघेही आपल्या गाडीने देवीच्या मंदिरात जात असतात, जिथे त्यांच्या ओळखीचा एक बाबा असतो. सेजल आणि शरद हे दोघेही संतोषी मातेच्या पाया पडतात आणि त्या बाबांचा आशीर्वाद घेत. ते बाबा सेजलला म्हणतात, मग बोल, कसे काय येणे झाले इकडे? त्यावर शरद म्हणतो, बाबा एक खुशखबरी आहे, सेजलचं लग्न ठरलं. यावर ते बाबा देखील खुश होतात. शरद म्हणतो, फक्त बाबा तुमचा आणि या मातेचा आशीर्वाद आमच्यावर नेहमी राहू द्या. त्यावर बाबा म्हणतात, शरद तू त्याची काळजी करू नको, माझा आशीर्वाद हा नेहमी तुमच्या कुटुंबावर असतो आणि मी नेहमी तुमच्यासाठीच प्रार्थना करतो. सेजल तर विनम्र साहेबासोबत नेहमी इकडे येत असते. चला बरं, तुम्ही काय खाल्लंस, तुमच्यासाठी मी नाश्त्याचा इंतजाम करतो. त्यावर सेजल म्हणते, अहो नाही बाबा, आम्ही फक्त इथे दर्शन आणि तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो, चला आम्ही निघतो. असे बोलून सेजल आणि शरद हे पुन्हा एकदा त्या बाबांचा आशीर्वाद घेतात आणि मातेच्या पाया पडून घरी जायला निघतात. घरी परतल्यावर जेव्हा सेजल ही आपल्या अंगणात ब्लॅक कलर मर्सडीज पाहते तेव्हा तिच्या लक्षात येते की ही मर्सडीज विराजची आहे. आणि जेव्हा शरद आणि सेजल हे दोघे आपल्या घरात जातात तेव्हा लिव्हिंग हॉलमध्ये सुजाता आणि विराज आणि सेजलचे आई-वडील हे सर्व गप्पा मारत असतात. सेजल ही सुजाता यांना पाहते आणि त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद घेते आणि शरद हा तेथील खुर्चीवर बसतो. विराज हा सेजलला एकटक पाहत असतो आणि सेजल ही त्याला पाहून लाजते आणि ते सर्वजण गप्पा मारत बसतात. सेजल ही सुजाताजवळ बसते. सुजाता म्हणते, चला ठीक आहे, मी तुम्हाला सरप्राईज तर डिनरच्या नंतर देईल, पण सध्या मी सेजलसाठी काहीतरी आणले आहे. असे बोलून सुजाता हे आपल्या पर्समधून एक डायमंडची रिंगचा बॉक्स काढतात आणि म्हणतात, हे माझ्या सेजल बाळासाठी एक छोटंसं गिफ्ट. त्यावर दीपाली म्हणते, हे काय आहे सुजाता? त्यावर सुजाता म्हणते, दीपाली, बस दोन कुटुंब एकत्र होत आहे त्यासाठी. विनम्र हे म्हणतात, अहो पण याची काय गरज होती, अजून आपण काही बोललो सुद्धा नाही. त्यावर सुजाता म्हणते, अहो बोलणं तर होतच राहील, बस एक सासू म्हणून आपल्या सुनेसाठी छोटंसं गिफ्ट आहे, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी ही रिंग सेजलला घालू? त्यावर विनम्र म्हणतात, अहो आमच्याकडून हा आहे, मुलगी सुद्धा तुम्हाला दिली तर मग आता विचार कसला करताय, घाला. आणि सुजाता ही ती रिंग सेजलला घालणारच, तेवढ्यातच विराज म्हणतो, थांब आई, तू हे चुकीचं करते, तुझ्यापेक्षा माझा हक्क आहे तिच्यावर, मग ती रिंग मी तिला घालणार. यावर सुजाता म्हणतात, अरे वा, आतापासूनच आईला बाजूला केलं, ठीक आहे, ये आणि घाल तिला ती रिंग. असे बोलून सुजाता हे सेजलच्या बाजूहून उठतात आणि विराज हा तिथे जाऊन बसतो. विराज हा सेजलचा हात हळूवारपणे आपल्या हातात घेतो आणि ती रिंग सेजलच्या हातात घालणारच, तेवढ्यातच मध्ये शरद म्हणतो, थांबा, तुम्ही काय करताय, मला एक फोटो काढू द्या. असे बोलून शरद हा त्यांच्या रिंग घालतानाचा फोटो काढतो. सर्वजण खूपच आनंदी असतात. संध्याकाळची वेळ, जेव्हा विराज घरात फिरत असतो आणि त्यांच्या घराच्या भिंतीवरच्या पेंटिंग्स पाहत असतो, तेवढ्यातच त्याला समोर ही सेजल दिसते. तो पटकनच सेजलकडे जातो सेजल त्याला पाहून खूपच खुश असते. विराज हा सेजलला म्हणतो, तुला पेंटिंगचा खूपच शौक आहे वाटतं. त्यावर सेजल म्हणते, हो, मला नवीन आणि जुने आर्ट्स वर्क्स खूपच आवडतात. त्यावर विराज म्हणतो, अजून काय काय आवडतं तुला? त्यावर सेजल ही विराजला म्हणते, बस आई बाबा आणि शरद, समुद्र, अजून बरेच काही. त्यावर विराज म्हणतो, तुला या सर्व गोष्टी आवडतात आणि मला फक्त तूच. यावर सेजल ही लाजायला लागते. विराज हा तिचा हात आपल्या हातात घेत म्हणतो, तुम्ही सर्व गोष्टींचे नावं घेतली जे तुम्हाला आवडतात, पण तुम्ही माझे नाव नाही घेतले. पण आता मला पाहिजे की तू फक्त माझंच नाव घ्यायचं. असे बोलून तो तिला ही रिंग कशी वाटली असे विचारतो. त्यावर सेजल म्हणते, खूपच सुंदर रिंग आणली आहे. सेजल विराजसोबत बोलताना खूपच नर्वस दिसत होती. तिला असं नर्वस पाहून विराज तिला म्हणतो, मी तुला एक बोलू का? जेव्हा देखील आपण दोघे एकट्यामध्ये बोलत असतो तेव्हा तू खूपच अनकम्फर्टेबल दिसत असते. त्यावर सेजल ही थोडीशी अडखळत म्हणते, हे बघा विराज, मी खूपच इंट्रोवर्ट मुलगी आहे आणि माझी विचारधारा अशी आहे की जोपर्यंत आपला साखरपुडा होत नाही तोपर्यंत आपलं असं भेटणं आणि तुमचं मला असं टच करणं काही बरोबर नाही. त्यावर विराज म्हणतो, मग कधी तुम्ही माझ्या बंधनात अडकाल? त्यावर सेजल म्हणते, जेव्हा आपले लग्न होईल तेव्हा. त्यावर विराज म्हणतो, मग मला तुला टच करायला तुझ्याशी लग्न करायचं आहे. आणि हो, मी आणि आई हेच बोलणं करायला आलो होतो तुझ्या घरी. आम्हाला साखरपुडा नाही तर डायरेक्ट लग्न करायचं आहे. त्यावर सेजल ही त्याच्या अशा बोलण्यावर थोडीशी आरबळते आणि त्याच्याकडे एकटक पाहत विचार करत असते. तर तिकडे लिव्हिंग हॉलमध्ये देखील सुजाता यांनी दीपालीला म्हटले की आम्हाला साखरपुडा नाही तर थेट लग्न करायचं आहे. यावर दीपाली म्हण यावर दीपाली म्हणते शरद आणि विनम्रला, अहो ही काय बोलता? त्यावर सुजाता म्हणते, काय बोललं म्हणजे मी तुम्हाला पहिले सांगितलं की विराज हा दोन महिन्यासाठीच इथे आला आहे. मग आपण सर्वांनी साखरपुड्यामध्ये का वेळ वाया घालवायचा? आपण पटकन त्यांचे लग्न लावून जेणेकरून ते दोघेही अमेरिकेलाच हनीमूनसाठी देखील जाऊ शकतात आणि आपण इकडे जेवढे लवकर होईल तेवढं इकडे त्यांच्या भारतात राहण्याचा बंदोबस्त करूया. सुजाता ही विनम्रला म्हणते, आता तुम्हीच सांगा मी काय चुकीचं बोलत आहे? त्या विनम्र ही सुजाताला म्हणतात, हे बघा सुजाता, हा तो काळ नाही ज्यामध्ये पटकन साखरपुडा आणि लग्न होऊन मोकळं व्हायचं. चांगला मुहूर्त काढायला देखील आठ महिने असेच निघून जातात आणि हे लग्न आहे, हा लहान मुलांचा खेळ नाही आणि अजूनपर्यंत आमची कसली तयारी देखील नाही. त्यावर दीपाली देखील म्हणते, हो विनम्र बरोबर बोलत आहे. सुजाता बघ ना, कालपर्यंत आम्ही सेजलला लहान बाळावानी ट्रीट करत होतो, आजच तुम्ही तिला रिंग गिफ्ट आणि आम्हाला थोडा काहीतरी वेळ तर पाहिजे या सर्वांसाठी तयार व्हायला. तेवढ्यातच तिथे विराज येतो आणि विराजला पाहतात विनम्र म्हणतात, अरे बाळा ये, हे बघ तुझ्या आईला किती घाई आहे तुझ्या लग्नाची. त्या विराज म्हणतो, काका घाई आईला नाही तर घाई मला आहे. ॲक्च्युली माझं कसं आहे, मी एखाद्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व झालो तर मला राहवत नाही. माझं म्हणणं आहे तुम्ही सर्वांनी त्यावर एकत्र बसून विचार करावा मी स्वतः सेजलसोबत देखील याबद्दल बोलणं केलं, पण ती पण खूपच नर्वस आहे आणि मला माहीत आहे जर तुम्ही सर्व तिच्यासोबत बोलणं करसाल तर तिला देखील थोडासा धीर मिळेल. तुमचा जो काही निर्णय असेल तो आमच्याकडून असला पाहिजे अशी माझी इच्छा व्यक्त करतो. यावर विनम्र शरद हे दोघे एकमेकांकडे पाहून विचारात पडतात. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.